तनू, तुझा आज वाढदिवस आहे ना?
हो.
मग तू आम्हाला आज पार्टी देशील?
हो, नक्कीच. तुम्हाला काय पाहिजे पार्टीत?
आम्हाला पार्टीमध्ये नूडल्स, पिझ्झा, बर्गर आणि पास्ता हवाय.
चालेल, मी देईन.
हे कशाला, आपल्या देशातलेच काहीतरी खाऊया ना आपण.
चालेल. तसं तर माझ्या आईने घरी थालीपीठ व शेवया बनवल्या आहेत. तुम्हाला चालेल का?
हो. तर मित्रांनो, विकसित भारत बिल्ड-थॉन 2025, जिल्हा परिषद शाळा पिंपळनेर, केंद्र वेहेळे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. UDISE क्रमांक आहे 27210120501. प्रायमरी थीम आहे स्वदेशी. आयडिया कॅटेगरी आहे हेल्थ अँड वेलनेस. आयडियाचे नाव आहे स्वदेशी अन्न आरोग्याचे रक्षण आणि प्रॉब्लेम विधान आहे पॅकबंद किंवा परदेशी पदार्थ खाण्याऐवजी आपल्या देशातले स्वदेशी पदार्थ खावे.
तुझा हा केवढा
हा केवढा आग्रह आहे स्वदेशी पदार्थांवर.
कारण त्यात रासायनिक पदार्थांचा वापर केला जातो व त्याचा फायदा परदेशी कंपन्यांना होतो व स्थानिकांना त्याचा तोटा होतो. त्याच्यात तेल, मीठ, साखर खूप जास्त प्रमाणात असते व त्याच्याने आपल्या आरोग्याला धोका होऊ शकतो.
काय धोका होऊ शकतो?
काय धोका होऊ शकतो आरोग्याला?
कारण पॅकबंद पदार्थ टिकवण्यासाठी त्यात कृत्रिम रंग, सुगंध वापरला जातो. त्यामुळे त्याच्यातील पोषण मूल्ये कमी होतात आणि त्याच्यातील विटॅमिन्स नष्ट होतात आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात, जसे की वजन वाढणे, मधुमेह, लठ्ठपणा आणि हृदयरोग, लहान मुलांची भूक कमी होणे असे दुष्परिणाम होतात.
अरे अरे बापरे, केवढे हे दुष्परिणाम होतात, तरी पण आपण ते खूप आवडीने खातो.
हो रे, आमच्या शाळेत दिसून आले की मला मधल्या सुट्टीत आणि पहिल्या सुट्टीत मुलं दुकानातून पॅकबंद खाऊ आणतात. तसेच की कुरकुरे, चिप्स, कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम हे सर्व पदार्थ त्यांनी खातात. तसेच जर आपण गहू आणि रवा मिळून शेवया गोड आणि तिखट बनवून खाऊ शकतो आणि आपण घरगुती पिझ्झासुद्धा बनवू शकतो. चपाती, त्याच्यावर चटणी टाकून, कांदा, टोमॅटो, बीट हे सर्व टाकून आपण घरगुती पिझ्झासुद्धा बनवू शकतो आणि थालीपीठसुद्धा बनवू शकतो.
गहू, बाजरी हे सर्व आपण मिळून त्याच्यावर आपण टमॅटो, कांदा, बीट टाकून थालीपीठ बनवू शकतो.
हो, आमच्या आईने पण असंच बनवलं होतं थालीपीठ. आमच्या आईने सांगितलं की तुम्ही थालीपीठ भाजताना तिळाचं तेल वापरलं तर अगदी चांगलं आहे आणि आपण ते थालीपीठ बनवण्यासाठी खूप हे करू, आपण अन्नधान्य, कडधान्य हे पण वापरू शकतो. ते भाजून, ते कडधान्य व अन्नधान्य आपण भाजून त्याचं पीठ करून, जसे मसाले, जिरे, धने, लसूण, कांदा ह्याची फोडणी घालून आपण त्या पिठात टाकून आपण त्याचे थालीपीठ बनवून खाऊ शकतो. आपल्या परिसरात आपले अन्नधान्य, कडधान्य आणि मसाले ह्यांच्यावरून आपण जे बनवलेले आहे ते बनवून खाल्ल्याने आपल्याला खूप आनंद होतो.
स्थानिक अन्न पोषणाचा खरा खजिना.
आयातील नाही, आपल्या मातीचंच पोषण दडलेलं आहे.
नाचणी ज्वारी थाळीत या, आरोग्य आणि ताकद दोन्ही घ्या.
नमस्कार.
नमस्कार.